किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंद ही आनंद झाला. अशा पद्धतीचं हे दृश्य आपल्याला श्री महालक्ष्मी तलावाच्या ठिकाणी दिसून येत आहे. नमस्कार मित्रो, गुड मॉर्निंग. आज वार बुधवार, दिनांक 28 मे 2025, सकाळचे 7 वाजून 40 मिनिटे झालेली आहेत. मी आता आपल्या बेटवडगाव येथील महालक्ष्मी तलावाच्या बॅकवॉटरला आहे. या ठिकाणी आपल्याला बघायचं की एवढे 8-10 दिवस झाला हा जो काय पाऊस जो संततधार चालू आहे, त्याच्यामुळं आपल्या तलावामध्ये किती पाणी आलेलं आहे. मागील 5 दिवसापूर्वी आपण इथलं शूटिंग केलेलं होतं, व्हिडिओ बनवलेला होता. त्यावेळी पाण्याची पातळी तलावातील बरीच आत होती. या ठिकाणी खड्डे बघतोय आपण, त्यामध्ये पाणी साचलेलं आहे. मागच्या वेळेस मित्र आपण बघितलं त्यावेळी हे खड्डे कोरडे होते. हे जे काय सखल भाग दिसतो यामध्ये पाणी नव्हतं, पण आपल्याला यामध्ये आता पाणी दिसून येत आहे. या ठिकाणी बगळे पहा, टिटवी, पक्ष्यांचा टिटवीचा आवाज. हा महिलाचा दगड जो आपल्या महालक्ष्मी तलावाच्या ठिकाणी जो आहे, याच्या काही अंतरावरच आपल्याला आता या ठिकाणी पाणी दिसून येत आहे. मागच्या 5 दिवसापूर्वी पाणी बरंच लांब होतं, पण आता संततधारमुळं पाणी आता ह्या दगडाच्या जवळ येत आहे. काठोकाठ पाणी दिसून येत आहे तलावामध्ये. दरम्यान आपण ट्रॅकवर आहे. मित्रो, आपण आता पाण्याच्या खजिन्याजवळ आलेलो आहे महालक्ष्मी तलावाच्या, आणि बघतोय आपण या ठिकाणी पाण्याची पातळी आपल्याला या खजिन्याजवळ दिसून येते.
मागच्या 5 दिवसापूर्वी आपण शूटिंग केलेलं, त्यावेळी तुम्हाला सांगतो, हे जर पाण्याचा जो काही खजिन्याचा जी मोजमापाची जी पट्टी आहे, त्या पट्टीच्या बाजूला उजव्या बाजूला खाचीच्या तिथं पाणी होतं, पण पाण्याची पातळी आता वाढलेली आहे. जवळपास आकडा किती आहे तो बा मित्रांनो, 22, एक साधारण 22 23, म्हणजे एक साधारण 20 फुटाची पाणी पातळी धरून चालायचं. म्हणजे आपल्या महालक्ष्मी तलावाची पाणी पातळी जी आहे ती जवळजवळ 20 फूट आपल्याला या ठिकाणी दिसून येते, 20 फूट. आणि ही पाणी पातळी जवळ 32 फुटाच्या पुढे ज्यावेळी जाते आहे त्यावेळी हा सांडवा या ठिकाणी आपल्याला ओलांडलेला दिसून येतो. असा हा विस्तीर्ण आपला श्री महालक्ष्मी तलाव. आदरणीय शाहू महाराज यांची आपल्याला अद्भुत अशी भेट मिळालेली आहे. तर आपण आता ओढ्यावर आलेलो आहे. मंगरायच्या वाडी, कासारवाडी ओढा आणि बा इथं एक धबधबा सुरू झालेला आहे आणि हा दुसरा धबधबा. पाणी खळाळून वाहत आहे मित्रो, नयनरम्य दृश्य, डोळ्याला पण गारवा देणारं दृश्य. हवा पाणी अगदी बंधाऱ्याच्या बाजून सुद्धा येत आहे आणि पाण्याची ही आवक आपल्या महालक्ष्मी तलावामध्ये खळाळून वाहणारं पाणी निसर्गाच्या सानिध्यामध्ये असल्याचा आपल्याला भास, आणि हे खरंच आहे. आपल्या रोजच्या जगण्यातला थोडा वेळ आपण या ओढ्यावर जर आपण आलो तर नयनरम्य दृश्य आपल्याला दिसणार नक्कीच.
हा मित्रो, मी आता आपल्या या ओढ्यावर आहे. मंगराईच्या वाडीचा ओढा, कासारवाडीचा ओढा, अशा या ओढ्यावर मी आता आहे. या ठिकाणी बघतोय आपण पाण्याचा फ्लो किती आहे मित्रो. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंद ही आनंद झाला. अशा पद्धतीचं हे दृश्य आपल्याला श्री महालक्ष्मी तलावाच्या ठिकाणी दिसून येत आहे. याचं कारण म्हणजे एकच आहे की हा जो काय ओढा जो आहे तो आता वाहायला सुरू झालेला आहे आणि आपण बघितलं तर छोटे छोटे धबधबे या ठिकाणी आता तयार होत आहेत आणि नक्कीच आता वडगावकर या ठिकाणी येणार आणि हा नयनरम्य दृश्य आपल्या डोळ्यामध्ये भरभरून पाहणार, साठवून ठेवणार. हा 2025मधला हा ओढा आहे आणि बघू आता किती वडगावकर या ठिकाणी आनंद घेण्यासाठी येतात. हे पहा, हे दृश्य पहा, मस्त वाटतंय मित्रो, एकदम समाधान, मनाला समाधान. हा पहा, आणि हा विस्तीर्ण असा आपला महालक्ष्मी तलाव. खुणावतोय पेठ वडगावना, हा खुणावतोय, या मला पहा, हा ओढा खुणावतोय तुम्हाला, या मला पहा. आणि श्री महालक्ष्मी तलाव पेठ वडगावकरांना आता बोलवतोय, या मी पहा, मला पहा, माझ्याकडे किती पाणी साठलेलं आहे, मी निसर्गामध्ये किती तुम्हाला भरभरून देऊ शकतोय. आणि हा ओढा आपण बघतोय पाठीमागं मित्रो, मोठ्या प्रमाणामध्ये हा ओढा या ठिकाणी वाहत आहे. सतत 5 दिवस पाऊस सुरू आहे आणि या 5 दिवसामध्ये हा ओढा या ठिकाणी अखंडपणे आता वाहणारा सुरू झालेला आहे. अजूनही जर पावसाचा संततधार अशी चालू राहिली तर हा पुढे पाणी वाढण्याची शक्यता आहे. आता जवळजवळ 20 फूट पाण्याची पातळी आपल्याला पाण्याच्या खजिन्याच्या ठिकाणी दिसून येत आहे मित्रो.